नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बनवूया घरच्या घरी फॅन्सी असे कानातले. तर त्यासाठी इथं मी घेतलेले आहेत पाच एम एमचे मोती, प्लायर, कटर आणि झिरो पॉईंट थ्रीची तार. तर झिरो पॉईंट थ्रीची तार ही मी हातभर अशी कट करून घेतलेली आहे, त्याला फोल्ड केलेली आहे आणि दोन्ही साईडनी बरोबर असे तार झाले झाली पाहिजे असं आपण घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चार मोती ओवून घ्यायचे आहेत. चार मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला चौकोनी आकार तयार करायचा आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीनं धरून दुसरी तार त्या मण्यामध्ये घालून घेते, जेणेकरून चौकोनी आकार तयार होईल. त्यानंतर मी दुस एका तारेमध्ये दोन मोती आणि दु एका तारेमध्ये एक मोती अशी ओवून घेते आणि जिथे दोन मोती आहेत तिथे त्या मोत्यामधून दुसरी तार आपण काढून घ्यायची, जेणेकरून चौकोनी शेप तयार होईल. अशा पद्धतीने मी पूर्ण ओवून घेत आहे मणी. आणि जेवढा आपल्याला गोल पाहिजे तेवढा आपण आकार कानातले बनवू शकतो आकाराचे. त्यानंतर मी हे मोती ओवून घेतल्यानंतर त्याचा शेप गोल येतोय का असा पाहायचा आपण. जर येत असेल तर मग तिथंच मी स्टॉप करणार आहे. तर बघा, मला छोटंच कानातलं आवडतं, त्यामुळं मी जरा छोटंच बनवते. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही बनवू शकता. त्यानंतर जो दुसऱ्या साईडचा मोती आहे त्यातून मी तार काढून घेतली आणि असे त्याला वेढे देऊन घेतले, असे गुंडाळून घेतले एकमेकांमध्ये तार. त्यानंतर मी इथं क्रिस्टलचा यूज करणार आहे. तर त्यासाठी मी रेड कलरचाच क्रिस्टल घालून घेते तारामध्ये दोन्ही. त्यानंतर मी एक मोती घालून घेते आणि त्यानंतर आपले कानातल्याचे जे स्टड असतात जे अडकावायचे, तर तिथं त्या स्टडचा यूज करणार आहे मी. त्या होलमध्ये तार घालून घेते आणि मोती आहे ना फक्त त्याच्यामधून आपल्याला गोल अशी तार गुंडाळून घ्यायची आहे दोन तीन वेळे आणि अशा पद्धतीनं सुंदर असं आपले इयरिंग्स तयार होतील. तुम्हाला आवडले असतील तर नक्की कमेंट करा आणि नक्की ट्राय करा तुम्ही पण. आणि नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय. आवडले असल्यास नक्की शेअर करा.